साधु साधु साधु. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. साधु साधु साधु. दयेचे आगर, करुणेचे महासागर, विश्वाला शांती देणारे तथागत भगवान बुद्ध, तसेच त्यांचा सुविख्यात असणारा सद्धम्म, सद्धम्मावर आरूढ असणारा सदा पूजनीय श्रावक संघ, या तीनही रत्नाला माझे त्रिवार वंदन. तसेच माझे गुरुवर्य आचार्य उपाध्याय यांना सुद्धा माझे त्रिवार वंदन. भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उपकाराची जाण ठेवून सर्वांच्या प्रती मंगलमैत्री. तर आपला विषय कोणता होता? विषय आठवते का तुम्हाला? लक्ष काही राहत नाही, सांगाच म्हणता.
पाच प्रकारची आसक्ती.
दहा अकुशल कर्मपथ संपला. मोह यावर आपण त्या दिवशी प्रकाश टाकला आणि अभ्यास केला. आता क्रोध कशामुळे येतो? लोभ, द्वेष आणि मोह यामुळे काय होतो? लोभामुळे एकमेकाचा द्वेष उत्पन्न करतो, द्वेषामुळे क्रोध उत्पन्न होतो. क्रोध आणि द्वेष कशामुळे उत्पन्न होतो? लोभ, क्रोध, द्वेष हे मोहामुळे, अज्ञानामुळे हे विकार उत्पन्न होतात. आज आपण क्रोधामुळे होणारी हानी याचा अभ्यास करूया. क्रोधामुळे काय हानी होतो, कसे परिणाम मिळतात, तर यावर आपण आज प्रकाश टाकूया.
तर आज आपण क्रोध वर्ग धम्मपद गाथा नंबर दोनशे एकवीस या गाथेवर भगवान बुद्धांनी जे प्रवचन केलेलं आहे ते आपण जाणून घेण्याचे प्रयत्न करूया की ही गाथा कुणाकरिता उच्चारली, कोणत्या कारणावरून उच्चारली आणि कोणाला उद्देशून हा उपदेश केलेला आहे. तर भगवान बुद्धांनी जी गाथा धम्मपदामध्ये म्हटलेली आहे ती गाथा या प्रकारे आहे. कोदं जहे विपजहेयमानं संयोजनं सब्बमतिक्कमेय्य तं नाम रूपस्मिमसज्जमानं अकिंचनं नानुपतन्ति दुःखाति. भगवान बुद्धांनी ही गाथा कोधं जये विपजयेयमानं ही गाथा रोहिणी कन्या, रोहिणी एक क्षत्रिय कन्या होती, तिला उद्देशून ही गाथा म्हटलेली आहे. एके समयी आयुष्मान आनंद पाचशे भिक्षूंना सोबत घेऊन कपिलवस्तू नगरामध्ये गेले. ही घटना कुठली आहे? कपिलवस्तू नगरातली आहे. आयुष्मान अनिरुद्ध भंते पाचशे भिक्षूंना सोबत घेऊन कपिलवस्तू नगरामध्ये गेले. तेव्हा त्यांचे जे नातेवाईक होते गृहस्थी जीवनातले, ते नातेवाईक त्यांना कळलं की आपल्या गावामध्ये आपले स्थवीर आलेले आहे, भंतेजी आलेले आहे. हे त्यांना कळल्याबरोबर ही गोष्ट ऐकून ते सर्व अनिरुद्ध भंतेजीचे स्वागत करण्याकरिता तिथे गेले. फक्त त्यांची बहीण, अनिरुद्ध भंतेची बहीण कोणती? रोहिणी. ती रोहिणी गेलीच नाही, तिला सोडून बाकी सर्व लोक नातेवाईक भंतेजीकडे गेले, त्यांचं स्वागत करण्यासाठी अनिरुद्ध भंतेजीकडे गेले. फक्त त्यांची बहीण रोहिणी ही मात्र आली नाही. त्या सर्व नातेवाईकांना अनिरुद्ध भंतेजीने विचारले, रोहिणी कुठे आहे?
तेव्हा ते सर्व नातेवाईक सांगू लागले की भंते ती घरीच आहे. भंतेनी पुन्हा विचारलं, इथे का आली नाही, तिला इथे बोलवा. जेव्हा ती तिथे आली तेव्हा तिने आपल्या चेहऱ्यावरील झाकून असलेला कपडा काढला. तिच्या चेहऱ्यावर एक कापड झाकून होतं आणि ती त्या कारणामुळे येत नव्हती की काहीतरी समस्या आहे. जशी ती आली आणि वंदन करताना किंवा बोलताना तिच्या तोंडावरचा जो कपडा आहे तो बाजूला गेला. तो कपडा काढला तेव्हा तिला स्थविराने विचारले, रोहिणी तू आतापर्यंत इथं का आली नाही? भंते, माझ्या शरीरावर चर्मरोग झालेला आहे. त्यांची बहीण काय म्हणतात, माझ्या अंगावर कोड फुटलेली आहे, कोड झालेली आहे, या लज्जेमुळे मी येऊ शकली नाही. भंतेजी अनिरुद्ध भंतेजी म्हणाले, तिला इथे बोलवून घेतलं. तेव्हा जेव्हा ती तिथे आली त्यानंतर जेव्हा तिने चेहऱ्यावरील कपडा दूर केल्यानंतर सांगितले, भंतेजीने ऐकले आणि तिला विचारले, रोहिणी तू आतापर्यंत इथे का आली नाही? तिने आपलं न येण्याचं कारण सांगितलं. त्या कारणामुळे ती येऊ शकली नव्हती. जेव्हा भंतेजीला ते कारण माहीत झालं तेव्हा भंतेजी म्हणाले, काय तू एखादी पुण्यकर्म करू शकत नाही? तुला जर सांगितलं की तू एखादी पुण्यकर्म कर तर करू शकत नाही. ती म्हणाली, भंतेजी मी काय करू, कोणतं पुण्यकर्म करू? तेव्हा भंतेजी म्हणाले, भिक्खूंना थांबण्याकरिता विश्रामाकरिता एखादी आश्रमशाळा बनवून दे. बहिणीला काय सांगत आहे की तू एक पुण्यकर्म कर, भिक्षू लोकांना ये-, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना ही व्यवस्था होईल की या गावामध्ये जे भिक्षू येतील त्यांना राहण्याकरिता एक आश्रमशाळा म्हणजे बुद्धविहार बनवून दे, विहार बनव. तेव्हा ती म्हणाली, भंते काय घेऊन बनवू, कोणाच्या सहाऱ्याने बनवू, कोणाच्या मदतीने बनवू?
तेव्हा भंतेजी म्हणाले, काय तुझ्याजवळ स्वतःचे दागिने नाहीये, धन नाहीये तुझ्याकडे, त्यांना विकून तू तुझ्याजवळ जे दागिने आहे ते विक आणि त्याच्यामध्ये भिक्षू संघाला राहण्याकरिता एक विहार बनवून दे. तेव्हा तुझ्याकडे दागिने नाही आहे का? आहे भंते. त्या दागिन्याची किंमत किती असेल? कमीत कमी दहा हजार रुपये. त्यावेळेस दहा हजार रुपये तर त्यांना विकून तू आश्रमशाळा एक विहार बनवून दे. मला हे बनविण्याकरिता कोण मदत करेल? ती म्हणाली भंतेजीला की ठीक आहे, मी बनवून तर देईल, पण मला बनवण्यासाठी मदत कोण करेल? तेव्हा अनिरुद्ध भंतेजी म्हणाले, आपल्या नातेवाईकाकडे बघून त्यांना सांगितले. सर्व नातेवाईकाला बघितलं आणि त्यांना सूचना दिली की बघा, हिला विहार बनवण्यासाठी तुम्ही मदत करा, ही मदत तुम्हा सर्वांना करायची आहे. तेव्हा तर म्हणते तुम्ही काय करणार? आम्ही मदत करतो, पण या गावात राहून तुम्ही काय करणार? तेव्हा भंतेजी म्हणाले, मी पण हे बांधकाम पूर्ण होईपर्यंत इथेच राहणार आहे, जाणार नाही. जोपर्यंत पूर्ण बांधकाम होत नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही. बांधकामासाठी जे लागणारे साहित्य आहे ते जमा करा, लवकर लवकर सर्व साहित्य जमा करा. ते होकार देऊन बांधकामाकरिता त्यांनी होकार दिला की ठीक आहे, बांधकामाकरिता लागणारे साहित्य आम्ही जमा करू. भंतेजीने आश्रमशाळा बनविण्याची व्यवस्था करून भंतेजीने आता व्यवस्था दिली करून की बघा, हे लोक आहे, तुझे रिश्तेदार आहे, हे साहित्य, हे तुझे पैसे दागिन्याचे, यामुळे तू आपण आता विश्रामशाळा बनवून दे, विहार बनवून दे. सर्व व्यवस्था तिच्यासाठी करून दिली, तिला काही अडचण नाही. रोहिणीला म्हटले, दोन मजल्याची विश्रामशाळा बनवून दे.
काय म्हणते बहिणीला? दोन मजल्याची विश्रामशाळा बनवून वर गवत टाक. वर तर गवत टाक. गवत त्यावेळेस काय होतं, गवत वर टाकायला घरावर तनीस धानाची, सगळीकडे धान पिकत होते. तेव्हा तू वर तनीस टाकून म्हणजे गवत सोबतच खालच्या तळाला नेहमी स्वच्छ ठेवून यामध्ये आसन इत्यादी अंथरून ठेव. जो खालचा तळ आहे त्याच्यावर मोठे मोठ्या मयाली टाकतात ना याच्या झाडाच्या, त्याला धाबं पाट्या ठोकून त्याच्यावर शेणा मातीने, पाट्या नाही ठोकल्या तर बांबू ठोकतात, त्याच्यावर माती टाकून शेणा मातीने सारवून ठेवतात. या प्रकारे तिला सूचना दिली, तू या प्रकारे काम कर. नेहमी स्वच्छ ठेवून यामध्ये आसन लाव. नेहमी आसन अंथरून असले पाहिजे. झोपण्याचे बेड, ध्यान करायचे आसन हे सर्व असले पाहिजे इत्यादी अंथरून ठेवशील. भिक्खूंच्या उपयोगाकरिता नेहमी पाण्याचे मडके भरून ठेव. तिने स्थविराची गोष्ट ऐकली व आपले सर्व दागिने विकून त्या रुपयामध्ये दोन तळाचे मजले असणारा असणारी विश्रामशाळा बनवून दिली. दोन तळाचे मजले होते त्याला. शाळा बनवून, विश्रामशाळा बनवून खालच्या तळाला झाडू मारून आसन अंथरले व पाणी पिण्याकरिता मटके व प्याला, ग्लास, मग्गे भरून तिथे ठेवले. तेव्हा त्या ठिकाणी भिक्षू येऊन थांबू लागले. त्यानंतर आसन शाळेमध्ये निरंतर होणाऱ्या पुण्यप्रभावाने, प्रतापाने तिचा चर्मरोग म्हणजे तिची कोड हळूहळू खतम होऊ लागली, पूर्णपणे नष्ट झाली. भिक्खू येऊ लागले, राहू लागले, ध्यान करू लागले, पाणी पिऊ लागले, तिथे विश्राम करू लागले. या पुण्यबलाने तिची कोड हळूहळू नष्ट व्हायला लागली आणि पूर्णपणे शेवटी ती कोड नष्ट झाली. तिने बुद्ध प्रमुख भिक्खू संघाला निमंत्रित केले. नंतर तिची कोड जेव्हा बसली तेव्हा तिने भगवान बुद्धाला आणि भिक्खू संघाला यांना निमंत्रित केले. भगवंतांनी भोजनानंतर विचारले, हे कुणाचे दान आहे? हे कुटी, हे भोजन, हे परिष्काराचं दान, चिवराचं कोणाचं आहे?
तेव्हा अनिरुद्ध भंतेजीने सांगितले, भंते हे माझ्या बहिणीने दिले. हे दान कुणाचं आहे? माझ्या बहिणीचं आहे. काय नाव आहे तिचं? रोहिणी. माझ्या बहिणीने दिले. मग ती कुठे आहे? ती कुठे गेली? भंते ती घरीच आहे, तिला इथे बोलवा. पण ती तिथे येऊ इच्छित नव्हती, तिची येण्याची इच्छा नसताना पण भगवान बुद्धांनी आग्रहाने तिला तिथे बोलावून घेतले. तेव्हा तिने येऊन भगवंताला वंदन केले व एका बाजूला बसली. भगवंतांनी विचारले, रोहिणी तू इथे का येऊ इच्छित नव्हती? काय कारण आहे तुझं इथे न येण्याचं? भगवान, चर्मरोगामुळे मला जे कोड झालेली आहे त्या चर्मरोगामुळे मी इथे येऊ इच्छित नव्हती. तिला माहीतच नव्हतं की माझा पुरा रोग बरा झाला, त्यामुळे ती आपल्या चेहऱ्याला आणि शरीराला झाकून ठेवून येत नव्हती. पण तू काय हे जाणतेस की तुला चर्मरोग का झाला? तुला माहीत आहे तुला जे हे रोग झाला चमडीचा, हा कशामुळे झाला? कोड झाली कशामुळे झाली हे तुला माहीत आहे? नाही भगवान, हे तर मी नाही जाणत. तुला जे चर्मरोग झाला तो क्रोधामुळे झाला. काय होते चर्मरोग? कशामुळे? क्रोधामुळे झाला. कोड येण्याचं कारण मनामध्ये आपण वारंवार क्रोध उत्पन्न करतो, त्या क्रोधामुळे चर्मरोग होतो. क्रोधामुळे तुला चर्मरोग झालेला, ही कोड झालेली आहे. भगवान, ते कसे काय? कसं काय? तर ऐक, असे म्हणत भगवान बुद्धांनी तिच्या पूर्वजन्माची कथा कहाणी ऐकविली तिला की तू काय केलं होतं. पूर्वी कथा या प्रकारे आहे की पूर्वकाळी वाराणसीमध्ये राजाच्या पट्टराणीने तिच्याकडे असणाऱ्या नर्तकीवर क्रोध करून निश्चय केला. ही राजाची राणी होती, त्यावेळेस हिने आपली नर-, नर्तकी होती, नाचणारी, मनोरंजन करणारी घरची, तिच्यावर क्रोध करून तिने निश्चय केला, तिला सहन न होण्यालायक दुःख द्यायला हवे असा विचार केला. तिला सहनच नाही झालं पाहिजे असं आपण हिला दुःख दिलं पाहिजे. ही नाचते ना, लोक वाहवाकी करते ना, हिला असं दुःख द्यावं की हिला सहन होता कामा नये, असं दुःख दिलं पाहिजे. म्हणून असा तिने विचार केला. आणि विचार करून तिने तिच्या अंगावर, कपड्यावर आणि बिछाण्यावर बारीक पावडर, काटेरी पावडर टाकला. कशाचा असते काटेरी पावडर बारीक? हं? बारीक बारीक काटे, काचकोरी. हम्म. त्या काचकोरीच्या शेंगा मागवून घेतल्या आणि त्याला बारीक करून त्याचा पावडर बनवून त्या नर्तकीला जवळ बोलावून तिला माहीत न होता तिच्या अंथरुणावर व पांघरण्याच्या वस्त्रांवर तो काचकोरीचा पावडर पसरविला. क्रोधामुळे तिच्या अंगावर टाकला, तिच्या बिछाण्यावर टाकला आणि अंगावर घेण्याच्या वस्त्रावर सुद्धा, पांघरण्याच्या वस्त्रावर टाकला. काचकुरीचा पावडर पसरविला व तिच्या तिच्याशी विनोद करण्याचा अभिनय करू लागली. तिची मजाक करण्याचं नाटक करू लागली, ती अभिनय करू लागली. तिच्या अंगावर पण पावडर टाकला, न कळत, तिला न माहीत होता तिच्या अंगावर पावडर टाकला. असे केल्यामुळे त्या नर्तकीचे शरीर अंग अंग सुजून आले. पूर्ण अंगामध्ये काय झालं? पूर्ण ते काटे गडले आणि तिचं पूर्ण अंग खाजव खाजव सुजून आलं, डाग पडले. तिच्या अंगावर चट्टे, खाजवण्याचे लाल लाल चट्टे पडले, डाग पडले. ती खाजवत जाऊन आपल्या अंथरुणावर झोपली. तिथे पण तो काचकोरीचा पावडर पूर्वीच टाकून ठेवला होता, तो पुन्हा लागल्यामुळे तिला पुन्हा जास्त वेदना झाल्या. त्यामुळे हीच रोहिणी पट्टराणी होती. त्या राजाची पट्टराणी कोण होती? हीच होती. तूच राणी होती देवा, आवडती होती त्या राजाची पट्टराणी. भगवंतानी ही पूर्वी कथा ऐकवून म्हटले, रोहिणी, तेव्हा तूच हे पाय वाईट पाप कर्म केले. दुसऱ्याला नुकसान पोहोचवला तर आपल्याला त्याचा परिणाम येतोच. म्हणून रोहिणी, तूच हे वाईट पाप कर्म केले होते. म्हणून थोडासा पण क्रोध किंवा ईर्ष्या करणे कुणालाच योग्य नाही. क्रोध करणे किंवा ईर्ष्या करणे योग्य नाही. हा उपदेश करून ही धर्मगाथा म्हटली. कोधं जये विप जयेय मानं संयोजनं सब्बमतिकमेय तं नाम रूपस्मिं मसज्जमानं अकिंचनं नानुपतंती दुःखा. ही भगवान बुद्ध म्हणतात, क्रोधाला त्यागायला पाहिजे.
काय करायला पाहिजे? क्रोधाचा त्याग करायला पाहिजे. मिथ्या म्हणजे वृथा अभिमानापासून दूर राहायला पाहिजे. जे खोटा आपण अभिमान अहंकार बाळगतो, खोटा अहंकार आहे तो, खरा नाही आहे. त्या अहंकारापासून आपण दूर राहिलं पाहिजे. सर्व बंधनाचा त्याग करून पुढे चालले पाहिजे. हे जे बंधनं आपल्याला बांधून ठेवतात, राग, द्वेष, मोह, क्रोध, ईर्ष्या, अहंकार, हे जे बंधन आहे याचा त्याग करून आपण पुढे पुढे निघालो पाहिजे. म्हणजे याच्या विरोधात काही चांगले तत्व सुद्धा आहे. मैत्री आहे, प्रेम आहे, दया आहे, करुणा आहे, मित्रत्व आहे, चांगली वाणी आहे, बोलणं आहे, या चांगल्या पण गोष्टी आहे. तर या गोष्टीचा त्याग केल्यावर त्या चांगल्या गोष्टी आपल्यामध्ये रुजू लागतात. म्हणून पुढे पुढे आपण निघून जाऊ शकतो, पुढे चालायला पाहिजे. अशा नाम आणि रूपावर अनासक्त राहणाऱ्यावर, जो नाम आणि रूप, शरीर आणि मन यावर आसक्त राहत नाही, तो अनासक्त राहणारा व्यक्ती तो सीमित पुद्गलावर कोणत्याही प्रकारचे दुःख ओढवले जात नाही. अशा कमीत कमी अकुशल घडणे किंवा अकुशल न घडणे अशा व्यक्तीवर, सदाचाराचं पालन करणारा आणि दुराचारापासून दूर राहणाऱ्या व्यक्तीवर सीमित कर्म घडत असतो. अशा व्यक्तीवर कोणत्याही प्रकारचे दुःख ओढवले जात नाही. जो व्यक्ती हे माझे रूप आहे, ही माझी वेदना आहे, या प्रकारे नामरूपामध्ये आपला ममत्व आसक्ती करीत असतो, ते नष्ट झाल्यावर चिंता शोक करीत असतो. माझं शरीर, माझं रूप, माझी सुंदरता, माझं धन, या प्रकारे या नामरूपाला माझं माझं करत तो आसक्त होतो त्या प्रतिरूपाप्रती, तेव्हा त्याला शोक करण्याची, चिंता करण्याची पाळी येते आणि बेचैनी, उदासी त्याच्यावर त्याला प्राप्त होते, बेचैन होत राहतो. याचे तात्पर्य असे आहे, नामरूपाप्रती आसक्तीचे जी आसक्ती आहे त्याच्या विरुद्ध आपण या नामरूपाप्रती अनासक्त व्हायला पाहिजे. या शरीर आणि मनाप्रती आसक्त होऊन जीवन जगू नये. निरासक्त, अनासक्त होऊन आपल्याला जीवन जगायला पाहिजे. त्याला ना कोणती चिंता नाही कोणता शोक होत असते. त्याला कोणती चिंताही नाही आणि कुठल्या प्रकारचा शोकही नाही.
या प्रकारे या कारणामुळे तुला हे भोगावं लागलं. पहिल्या जन्मामध्ये तू ती दुसऱ्याला त्रास देण्याच्या हेतूने अंगावर काचकुऱ्याचा पावडर टाकून तिला या प्रकारे त्रास दिला, दुःख दिलं. ती खाजव खाजव पूर्ण शरीरावर चट्टे आले तिच्या, म्हणून त्या पाप कर्माचं फळ तुझ्या अंगावर आज पांढरे कोळीचे चट्टे आलेले आहे. हे तू केलेलं होतं पाप कर्म, त्याचाच परिणाम तू आज भोगत आहे. म्हणून क्रोधाला जागा देऊ नये. अशा प्रकारे ते आणि दुरुस्त पण झालं. कशामुळे दुरुस्त होते कोड? भिक्खू संघाला एखादी रूम दान करणे, विहार दान करणे, काहीतरी दान करणे, या दान करण्याच्या बलाने तुमचे रोग बरे होतात. कोणाचाही रोग बरा होतो. म्हणून भगवान बुद्धांनीच सांगितलं होतं अनिरुद्ध भंतेला की जा आणि तुझ्या बहिणीला असं असं सांग, तेव्हाच तिचा रोग बरा होईल. तेव्हा त्यांनी सांगितलं की तुला असं असं करावं लागेल, हे दान करावं लागेल, तेव्हा तुझा हा रोग बरा होईल. तर त्यांना माहीत होतं की या पुण्याने रोग बरा होतो, म्हणून आपल्या बहिणीचा रोग बरा होण्याकरिता त्यांनी या प्रकारे मदत केलेली आहे. आणि त्या या कर्मामुळे या प्रकारचा रोग झालेला आहे आणि पुण्यकर्मामुळे तो नष्टही झालेला आहे. हे दोन मार्ग असतात आपल्याजवळ. एक पाप कर्म करण्याचा तर परिणाम पापाचा येतो आणि पुण्यकर्म केल्याने परिणाम सुखाचा येतो, दुःखाचा येत नाही. तर अशा प्रकारे आपण या दोन मधला फरक जाणायचा. काय केल्याने आपल्याला काय पाहिजे, काय मिळेल याचा आपण अभ्यास करून जे नाही करायला पाहिजे ते करू नये आणि जे करायला पाहिजे ते पुढे घुसून केलंच पाहिजे. तर अशा प्रकारे आज आपण रोहिणी या रोहिणीच्या जीवनामध्ये घडलेली ही घटना आणि तिच्या याचा आपण अंदाज लावून की कोणतं कर्म योग्य आणि कोणत्या कर्माचं फळ काय देतो याचा आपण अभ्यास करून हे पुण्यकर्म आपण करीत राहावं, क्रोधाच्या दूर राहावं, अभिमानाच्या अहंकाराच्या दूर राहावं आणि क्रोधामुळे कोणाचंही नुकसान करता कामा नये, त्याचे परिणाम मात्र आपल्याला भोगायला येतात. तर अशा प्रकारे तुम्ही कोणत्या जन्मातलं कर्म केलं होतं तर ते या जन्मात भोगत आहे, याचा अर्थ तुम्ही कर्म केलं होतं म्हणून परिणाम या जन्मात आलेला आहे. आपल्याला याचा अभ्यास करावा लागतो आणि अभ्यास झाला तरच आपल्याला लाभही होतो. की आपण त्याचा त्याग केला तर लाभ होतो. तर अशा प्रकारे आज रोहिणीला जे काही ज्या कर्माचा परिणाम भोगायला मिळाला आणि त्या पुण्यकर्माच्या परिणामामुळे सुखाचा परिणाम भोगायला आला, याच्यावर आपण शिकणे आहे आणि यानुसार आचरण करणे आहे. तर आज आपण जे काही धम्मश्रवण करून बुद्ध धम्म संघाच्या गुणाची पूजा करून जे पुण्यकर्म अर्जित केलेलं आहे, हे पुण्यकर्म आपण चारही दिशेला असणाऱ्या देवतागणांना अनुमोदन करूया. या पुण्यकर्माच्या बलाने चारही दिशेतील देवतांना श्रद्धाशील श्रुत त्याग प्रज्ञा प्राप्त हो. चारही दिशेतील देवता बुद्ध शासन चिरस्थायी ठेवण्यासाठी मदत करो. चारही दिशेतील देवता तुम्हा सर्वांना धार्मिक सुरक्षा प्रदान करो. चारही दिशेतील देवतांना बुद्धाच्या शासनामध्ये उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधू साधू साधू. यानंतर या पुण्यकर्मातला काही वाटा आपण त्या लोकांना अनुमोदन करूया जे लोक सदैव आपल्यावर अनुकंपा करतात, कल्याणाची भावना करतात, आपलं हित चाहतात, आपलं कल्याण चाहणारे कल्याण मित्र, आपले गुरुजन, आचार्य, उपाध्याय, जन्म देऊन महान उपकार करणारे उपकार करता माता पिता, संकटकाळी मदतीला धावून येणारे ज्ञातिगण, चार प्रत्ययाने भिक्षू संघाची सेवा करणाऱ्या उपासक उपासिका, या सर्वांपर्यंत हे पुण्यकर्म पोहोचो. या पुण्याच्या बलाने त्यांच्यावर येणाऱ्या साऱ्या आपत्ती विपत्ती दुःख भयरोग नष्ट हो. त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये व्यवसायामध्ये अभिवृद्धी हो. ते बुद्ध शासनामध्ये रत हो. त्यांना श्रद्धाशील श्रुत त्याग प्रज्ञा प्राप्त हो. सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या शासनामध्ये उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधू साधू. संपूर्ण विश्वातील दृश्य अदृश्य प्राणी मात्राविषयी मंगलमैत्री करूया. आपल्या कुळातील मरण पावलेल्या लोकांच्या प्रति सुगतीची कामना करून पुण्यानुमोदन करूया.